निर्यात शुल्क हटविले, बाजारभाव वाढणार कधी? कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटविण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असला तरी याची प्रत्यक्षात अंमलबजावणी एक एप्रिलपासून होणार असल्याची जोरदार चर्चा होती. गेल्या आठवड्यात चौदा चौदाशे ते पंधराशे रुपये दराने कांदा विकला जात होता, परंतु एक एप्रिलपासून कांद्याचे बाजारभाव वाढतील या अपेक्षेने शेतकरी वर्गाने काढणीस आलेला कांदा रोखून धरला होता. परंतु आज दोन मार्च रोजी उमराणे येथील निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलाव पूर्ववत सुरू झाल्याने कांद्याचे दर क्विंटलला तेराशे रुपये ते सरासरी बाराशे रुपयेपर्यंतच पुकारले गेल्याने शेतकरी वर्गातून मोठी नाराजगी दिसून आली. बाजारभाव प्रत्यक्षात वाढणार कधी असाच काहीसा प्रश्न आता शेतकरी वर्गाला पडलाय. निर्यात शुल्क कायमचे कमी व्हावेत तसेच शुल्काबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी विविध संघटना तसेच जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी तसेच निर्यातदार यांच्याकडून मागणी होती. राज्यातील विविध प्रमुख बाजारात गेल्या काही महिन्यापासून कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्यामुळे कांद्याचे बाजारभाव प्रति किलोला अगदी दहा ते पंधरा रुपयावर आले होते. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांद्याचा उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाल्याने राज्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होते. केंद्र सरकारचे कांदाविषयक निर्यात धोरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नेहमी हानिकारक, आर्थिक नुकसानीचे आहे असा आरोप शेतकऱ्यांचा आहे. केंद्राने कांदा निर्यात शुल्क हटविण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी व प्रत्यक्षात निर्यात वाढावी अशी शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची मागणी आहे. सध्या उन्हाळ कांदा काढणीला आला असून बाजारात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. केंद्राने निर्यात शुल्क हटविण्याचा निर्णय घेतला तरी त्याची अंमलबजावणी एक एप्रिलपासून झाली असली तरी कांद्याचे बाजारभाव मागील आठवड्याच्या तुलनेत दोनशे रुपयांनी खाली आल्याने शेतकरी वर्गाचा भ्रमनिराश झालाय. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचमे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.